सावली तालुक्यातील हरणघाट येथील श्री मुरलीधर धाम कार्तिक स्वामी हनुमान मंदिरात यंदाही भव्य रामनवमी आणि हनुमान जयंती उत्सव आयोजित करण्यात आलाय. संत मुरलीधर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पालखी पदयात्रेचे सुद्धा आयोजन करण्यात आले. मंदिर समितीने भाविकांना हजेरी लावण्याचे आवाहन केले. पाहूयात. सावली तालुक्यातील हरणघाट येथील श्री मुरलीधर धाम कार्तिक स्वामी हनुमान मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही रामनवमी आणि हनुमान जयंती उत्सवाची विशेष तयारी केली आहे. संत ब्रह्मकालीन कार्तिक स्वामी महाराज चपराळा यांचे परमशिष्य संत मुरलीधर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पालखी पदयात्रेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती आणि देवस्थान समिती तसेच गावकरी मंडळींच्या उपस्थितीने पालखीचे पूजन पार पडले. या उत्सवामुळे हनुमान मंदिराची महती तालुक्यापासून परप्रांतापर्यंत पसरली आहे. श्री मुरलीधर धाम मंदिर समितीने हनुमान जयंतीनिमित्त अधिकाधिक भाविकांनी हजेरी लावावी असे आवाहन सुद्धा केले. Tikaram Mashaketri, star Maharashtra news, Savli.